हनुमान जयंतीच्या निमित्तानं नेवासा तालुक्यातील आदर्शगाव सुरेश नगर येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर प्रांगणात त्रिदिनात्मक अखंड हरिनाम सप्ताहास रविवार 21 एप्रिल रोजी संत महंतांच्या हस्ते धर्मध्वजारोहणानं प्रारंभ करण्यात आला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठलाचा जयघोष यावेळी करण्यात आला. या सोहळ्याचा शुभारंभ प्रसंगी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण श्री शिवाजी महाराज देशमुख, स्वामी रमेशागिरी नंदजी महाराज, मुकाई देवस्थानचे महंत स्वामी गोपाल नंदगिरीजी महाराज, शिनाई देवस्थान महंत आवेराज बाबा आराध्य, हरिभक्तपरायण विष्णुदास महाराज सांगळे, हरिभक्तपरायण नितीन महाराज हारकळ यांच्या हस्ते धर्मध्वज पूजन या करून ध्वजारोहणानं करण्यात आलंय. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी सरपंच कल्याणराव उभेदळ यांनी आलेल्या संत महंतांचं स्वागत केलं, तर विठ्ठलराव पाषाण यांनी प्रास्ताविक केलंय. उपस्थित संत महंतांचं संतपूजन करून उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्रिदिनात्मक सोहळ्यात गावाचे आध्यात्मिक वैभव वाढणार, त्यासाठी धार्मिक सोहळ्यात तन मन धनानं सहभागी होऊन गावाचेही वैभव वाढवा, असं आवाहन उपस्थित संत मंडळींनी शुभाशीर्वाद देताना केलं. यावेळी झालेल्या धर्मध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी ज्ञानेश्वरचे संचालक जनार्दन पटारे, मुळाचे संचालक बाबासाहेब भणगे, हंडी निमगावचे सरपंच शिवाजी आघाव, सोहळा समितीचे कल्याणराव उभेदळ, नेवासा फाटा सरपंच सतीशदादा निपुंगे, कुंडलिक चिंधे, पद्माकर गायकवाड, सतीश क्षीरसागर, दिलीप शेटे, भगवान दळवी, संतोष शेटे, राजेंद्र शिंदे, जिजाबा उभेदळ यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय उभेदळ यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
विद्यमान या गावचं सर्व नेतृत्व करणारे कल्याणराव उभेदळ आणि त्यांच्या समवेत असणारे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आपण सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीचे नियोजन केलेलं आहे. या निमित्ताने आम्हाला आपण बोलावला, आमचा सन्मान केला, त्याबद्दल ग्रामस्थांचं तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मंदिराचा जीर्णोद्धार देखील आपण गावकऱ्यांनी केलेला आहे. त्यावेळेस हे सगळं मोकळं पटांगण होतं, नंतर मग कंपाऊंड झालं.